काळानुरुप नवीन तंत्रज्ञानाचा उदय होत असताना भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी तंत्रज्ञानाच्या युगात परिवर्तित करणं आवश्यक आहे, असं मत संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केलं आहे. स्वदेशी संरक्षण क्षेत्रात नवकल्पनांना प्रोत्साहन देण्यासाठी संरक्षण मंत्रालयाच्या वतीनं आयोजित डेफकनेक्ट दोन हजार चोवीस या परिषदेचं उद्घाटन आज संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशाला माहितीपूर्ण समाजात परिवर्तित करावं लागेल आणि या परिवर्तनात सरकारची भूमिका महत्त्वाची ठरते, असं सिंग म्हणाले. आपल्याकडे कुशल आणि प्रशिक्षित मनुष्यबळ असल्यानं आपल्याला हे सहज साध्य करता येईल, असंही ते म्हणाले. संरक्षण क्षेत्रात भारताला स्वावलंबी बनवण्यासाठी देशातला युवावर्ग पूर्णपणे सक्षम असून सरकार त्यांच्या पाठीशी असल्यानं देश लवकरच संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. उत्पादनाशी निगडीत प्रोत्साहन योजनेच्या माध्यमातून उत्पादन क्षेत्राला अधिक मजबूत करण्यासाठी सरकार मदत पुरवत आहे, असं त्यांनी सांगितलं. डेफकनेक्ट दोन हजार चोवीस हा देशाच्या संरक्षण नवोन्मेषामधील महत्त्वाचा टप्पा आहे. यामुळे सशस्त्र दल, संरक्षण क्षेत्रातले उद्योजक, स्टार्टअप, शैक्षणिक आणि धोरणकर्ते यांच्यासह प्रमुख भागधारकांकरता एक मंच उभारण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. पंतप्रधान.